Jeans pant. Jeans pant. Jeans pant ಕೊಡ್ತೆ.
कुर्ता दमिला.
Jeans pant. ಅದು ಪಟ್ಟ ಇಲ್ಲ ಜೀನ್ಸ್ ಪ್ಯಾಂಟ್. ಅಲ್ಲ, ಸೈಡ್ ಪಟ್. ನಂಗೆ ಕ್ಲೀನ್ ಆಗಿತ್ತು ನೋಡಿ ಇದು.
ಅದೇ ಕುರ್ತಾ ಸರಿ ಹಿಂಗ್ ಜರ.
ವಾವ್, ಜೀನ್ಸ್ ಪ್ಯಾಂಟ್, ಜೀನ್ಸ್ ಪಟ್ಟ ನಮ್ ಜೀನ್ಸ್ ಪ್ಯಾಂಟ್ ಹಾಕದ ಪ್ಯಾಂಟಿಗೆ.
ಅದ ಪ್ಯಾಂಟ್ ಯಾವ್ದವ? ಇದು ಇದ್ರಬೇಕು.
ಯಾವುದು?
ಇದು ಅದ.
ಹ್ಮ್, ಅದೇ ಹೇಳಿದ್ದೀರ.
ಇದು ಅದ.
ತಲೆಗೆ ಇದು ಮತ್ತೊಂದು ಅದ. ಅಕ್ಕ, ನಾನು ಇದು ಪಟ್ಟ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಪ್ಪ. ಪಟ್ಟ ಪ್ಯಾಂಟಿ
ಹಲೋ.
ನನ್ನ ಪಟ್ಟ ತೊಗೊಂಡಲ್ಲ.
ಅರ್ಬಿ ಹಾಕೋನಿ ಪಟ್ಟ ಹಿಂದಿನ ಕಡೆ ಹಾಕೋಗತ್ತಿ.
ಜನ ಕೊಡ್ತಾ ಪಟ್ಟ.
Hi.
ಅದು ಒಂದು ಅದು ಅದ ಇದು ನಿನಗೂ ತೆಗಿತಾನೆ ಅಲ್ಲ. ಅಡಿ.
Hi hi hello. Like करा. हा कुर्ताला लाईक करा, लाईक करा. काय झालं रे बाबा रडायला? रडतच आला की या. माझी लाडाची लाडकी चिमणी ज्योती मॅडम. बोलावा दादा. सरी.
ನಿಮ್ ಪಟ್ಟ ಇಲ್ಲ. ಟೆಂಟಿ ಪಟ್ಟ ಇಲ್ಲ.
बोला, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
ಇಲ್ಲ.
ಆ ಟೇಬಲ್ ತಂದು ಹೋಗಿ ಬರ್ಬಿ ಉಡಿಸ್ತ ಹೋಗ್ನ. ಇಲ್ಲಿ ತೋಡ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನಂಗೆ ಕುಂದಿರ್ತತನ. आज क्यूट दिसत आहे. Thank you.
हो ना, मी क्यूट दिसत आहे ना? खरं आहे तुमचं. बसतो इथं. हम्म. अरे तेಗಿತ ತಮಗೆ ಉಡಿಸ್ತ. नमस्कार अतुल दादा, जय मल्हार. हा का पॅन्ट? खरं बोलली तरी पण तू अशी बोलतेस. मी काय बोलले? सगळं अवघड झालंय आता. काय नाही, चला आम्हाला जायचं फिरायला. फिरायला नाही जात मी, फिरायला नाही जात. कार्यक्रमला चालल्या बर का, फिरायला नाही जात मी. हम्म, हा ते हा करो. हम्म. ते हम्म, काय फिरायला नाही जात मी बर का. मी कुठं फिरायला जाऊ सांगा बरं. हा का? दम. अगं आज शनिवारचा कशाचा कार्यक्रम आहे? वास्तुक शांती आहे. Hi Jyoti madam, good morning. कशी आहेस? बरी आहेस का? हो बरी आहे. इल बार दम ना ते गीता. Good morning. इले आता इले साठी लाईक करा. हा ए ज्योती, काय करतेस तू? मी काय करू? पोरांना कपडे घालत आहे. मी काय करू? पोरांना कपडे घालत आहे. ए हा करा. हेडे हेडे बाई.
गोव्याला जाऊन ये. Like done, thank you. Hi. कुठं काय गोव्याला का पियाला? इथंच इथं जायला नको वाटायला, कुठं गोव्याला जायचं बरं का. इथं हाकी
ಇದು ಇದು ಪಟಾಕಲೆ
ನಿಮ್ಮ ಪಪ್ಪ ಬರೋಣ ಹಾಕ್ತೀನಿ ಪಟ್ಟ.
ಬಡೆ.
लाईक करा फटाफट, सर्वांनी लाईक करा.
ಸಾರಿ.
ऐ सॉरी दमू. आज कार्यक्रम आहे का? हो ना. ಸರಿ ಅಲ್ಲಿ ಜರ ಅರ್ಬಿ ಹಾಕ್ತಾ की जरा ನಿಂದಾಯ್ತು ದಮ ಧೀರಿಲ್ಲ.
ಬಡೆ ಪಪ್ಪ
मग दमाला हाकतो जरा दमा धीरे यायला का?
कोणी
दमो ಜನ ದಮು. ಹಿಡಿ. एवढी नटून थटून बसलेस, कार्यक्रमला चालले हो. काय करते ज्योती मग? ये मी पाणी.
H
हेडी दे ना बाबा, तुला कोण नको म्हटलं घव्याला पाणी. साडीत खूप सुंदर दिसताय. Thank you. जिंदगी एक बार मिलती है ज्योती मॅडम, सही है. ट्रिपला चाललाय काय? नाही, कार्यक्रमला चालले हो.
Mummy, mummy, mummy,
ट्रिपला नाही चाललं. हम्म. साडीत छान दिसते. Thank you. Okay, bye. ಅವೆಲ್ಲ ತುಂಬ ಟಿ ಶರ್ಟ್ ಅವು ಘಗೆ ಮಾಡಿರ್ತ.
ಹಿಡಿ ಹಾಕು.
हम्म. का ग ज्योती, रागाला आला काय? का काय झालं अरुण?
Yes. Me.
हम्म?
ಪಟ್ಟ ಹಾಕಿತ್ತು.
ಇಲ್ಲ ಯಾಕೆ ಹಾಕಿದ ಪಟ್ಟ? ಹುಚ್ಚುಗಿಚ್ಚಿದ್ಯಾನೋ?
ಒಂದು.
त्यामुळे माणसाला जेवढा जीवनात आनंद आणि एन्जॉय करायचं येईल तेवढा फुल एन्जॉय करून जगायचं. होय का गणेश? बरोबर.
ಜಾಮೂನ್.
चला हळला लाईक करा.
ಮಮ್ಮ.
हम्म?
ಪಾಪ ಬರ್ತಾನ?
ಬರ್ತಾರೆ ಈಗ.
ಈಗ ಬರ್ತಾನ?
ಹ್ಮ್.
ಈಗ.
खरंय खरंय.
ಮಮ್ಮ.
ज्योती, कार्यक्रम कशाचा आहे सांगितले नाही तू. कार्यक्रम वास्तुक शांती आहे बर का, वास्तुक शांती आहे. अरे प्याट ताजा निंदो. वास्तुक शांती आहे.
ಹ್ಮ್.
ओके हा.
ಮಮ್ಮ.
हम्म? ಆ ಪೌಡರ್ ಡಬ್ಬಿ ತೊಂಬ. चला तिथं जाऊ चला. यो यो वा छान तुदू ಹ್ಯಾನ್ ಚಲ್ ತುದು ಹಿಂಗೆ ಸೌಕಸ್ ತರ್ಲಿಕ್ ಬರ್ಲಾ, ಸೌಕಸ್ ತರ್ಲಿಕ್ ಬರ್ಲಾ?
ಶತರು.
ಈ ಬಾ ನಾನು ಆ ನಗಲಕ್ಕೆ ಏನಾಯ್ತು
ಹೋಗ್ಯದ.
ನಾನು
ನಂಗ ಅಮ್ಮ.
ಹ್ಮ್ ಬೈ ಖರ್ಚಿದ.
ಡಬ್ಬಿ ತಂದು.
हाय बरं ज्योती, तब्येत कशी आहे? थोडंफार ठीक आहे. आदर्श चाललीस का? हो, पोरांना तयार करत आहे, जायचंच आहे, पोरांना तयार करत आहे. ए ग ಅದೇ ಯಾಕೆ ಚೈನೀಸ್ ಮಾಡಿದ್ವಿ ಸುಮ್ಮನೆ ಹೋಗ್ತಾವ ನಿಂದು ಶಿಸ್ತು ನಿಂದ್ರಲ್ಲ.
ಕೈಲಿ ಬೆಂಕಿ दीदी. ओके, परत कधी येणार? संध्याकाळी रिटर्न बर का, संध्याकाळी. आज खूप छान दिसत आहे. हो का? Thank you thank you thank you thank you. ए बाला, हम्म ಮೂಗರ್ಸ್ಕೊ ಹೋಗಿ ನೀ ಮಾತಾಡ ಶಾಣೆ. ನನಗೆ ಹಸ್ಲಿಲ್ಲ, ಹತ್ತಿಲ್ಲ. ज्योती, जेवण झालं का? अजून करायचं आहे. आदर्श नाश्ता केले हो, अजून जेवायचा आहे, नाश्ता करायचा आहे. हम्म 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 ಹತ್ಯಾವ एकाच्या बाराच्या हे कार्यक्रम जाऊन. हो हो.
Bye bye.
ಎಲ್ಲಿ ಬರ್ತೀಯ? ಹೇ माकड तोंड्या. ओके. ज्योती, तू एक बटाटा वड्यासारखी छान दिसत आहे. तोर्सता बाय बाय सर्वांना, बाय. बरं, लाईक करा, लाईक करा, लाईक करा फटाफट सर्वांनी. कोणी कोणी लाईक केला नाही, लाईक करा.
Go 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 mama go go mama go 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 mama go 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 mama mama go go go
जम ಏನ ನೋಡ್ತೀರಿ? ಶಿಸ್ತವಾಗಿ ಜಾಗಿ ನೋಡಲ್ಲ. ಏ,
mama go mama mama go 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 mama go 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 mama go go go.
Like करा. एडियाला हा ಅಲ್ಲೇ ನಿಂದ್ರ.
ತೆರಿ ಬಾಗ್ಲ. ಯಾರು ನೋಡೋಣ. ತೆರೆಯಲ್ಲ. ಖಟ್ ಖಟ್ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ ಬಾಗ್ಲಿಗೆ. का ज्योती, तुला आज राग नाही आला? चला, bye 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 सर्वांना बाय.